काल झालेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये congress पक्षाच्या वतीनं नाना पटोले, बाळासाहेब थोरात आणि विजय वड्डी वडेट्टीवार, त्याचप्रमाणे शरद पवार शरद पवार राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीनं जितेंद्र आव्हाड आणि जयंत पाटील, उद्धव बाळासाहेब ठाकरे shivsena पक्षाच्या वतीनं संजय राऊत आणि अनिल देसाई उपस्थित होते. कालच्या या बैठकीमध्ये नागपूर या ठिकाणी महाविकास आघाडीची जी जाहीर सभा झाली त्या जाहीर सभेवरनं वादंग झाले. कारण संजय राऊत असे म्हणाले की नागपूरची जी सभा झाली त्या सभेला उद्धव ठाकरेंच्यामुळे जनसमुदाय जमलेला होता. या विधानाला नाना पटोले यांनी जोरदार आक्षेप घेतला आणि ते असं म्हणाले की नागपूर येथे झालेली महाविकास आघाडीची जी सभा आहे त्या सभेला congress चे सुनील केदार यांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे आणि जमलेला जो जनसमुदाय आहे तो जनसमुदाय हा congress चा होता. त्यामुळे विदर्भामध्ये congress ची लाट आहे, विदर्भामध्ये congress चा प्रभाव आहे, त्यामुळे हा जनसमुदाय जमलेला होता. याच्यावरून यांच्यामध्ये वादंग सुरू झालं आणि नाना पटोले यांनी भूमिका मांडली की जर विदर्भामध्ये congress ची लाट असेल, जर प्रभाव असेल तर जागा वाटपामध्ये शरदचंद्र पवार राष्ट्रवादी congress ला आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला एकही जागा न सोडण्याची भूमिका नाना पटोलेंनी घेतली. त्यावरून वादंग सुरू झालं. हे वादंग तीन वाजता सुरू झालं, साडेतीनला हे वादंग संपलं. त्यानंतर कुठलाही निर्णय न घेता बैठक संपली. खरं म्हणजे वरकरणी हे श्रेयवादावरून जरी आम्हाला यांच्यातलं भांडण दिसत असलं तर खऱ्या अर्थानं आरक्षणाच्या मुद्द्यावरून आणि मुस्लिमांना द्यायच्या प्रतिनिधीवरून प्रतिनिधित्वावरून खऱ्या अर्थानं या तीनही पक्षांमध्ये महाविकास आघाडीमध्ये मतभेद होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि म्हणून आरक्षणवाद्यांना जागृत करण्यासाठी, आरक्षणवाद्यांना सावध करण्यासाठी मी स्वतः आरक्षणवादी असल्यामुळं, आरक्षणाचा लाभार्थी असल्यामुळं vanchit bahujan aghadi पक्षाचा जनरल सेक्रेटरी या नात्यानं हा व्हिडिओ मी रिलीज करत आहे.